नमस्कार, मी श्रुती राहुल. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. सुरुवातीलाच पाहूया एक महत्त्वाची बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या कालावधीत आचारसंहितेतून सूट देण्यासाठी प्राप्त प्रस्तावांची छाननी होणार आहे. यासाठी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या वेळी स्थापन करण्यात येणाऱ्या समितीच्या धर्तीवर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगानं दिले. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाच्या कार्यालयात मुख्य सचिव आणि शासनातील विविध विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यावेळी अशा स्वरूपाची समिती स्थापन करण्याची गरज व्यक्त करण्यात आली होती आणि त्यानुसारच हे निर्देश देण्यात आले आहेत. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समितीचं कार्य, आचारसंहितेत सूट मागणाऱ्या प्रस्तावांचं परीक्षण, योग्य असल्यास समिती आयोगाकडे शिफारस करणे, शासनातील सर्व विभागांना एकसंध मार्गदर्शक सूचना देणे. देशप्रेमाचं प्रतीक असलेल्या वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयात वंदे मातरमचं समूहगान झालं. सार्ध शताब्दी महोत्सवाच्या माध्यमातून पुढील वर्षभर राज्यभरात कौशल्य विकास विभागाच्या वतीनं विविध कार्यक्रम होणार आहेत. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी याबाबत माहिती दिली आहे.
वंदे मातरमने संपूर्ण त्यावेळचा जो समाज होता त्या समाजाला एकत्रित करून एका घोषवाक्याच्या खाली आणलं आणि जात, धर्म, पंथ वेगळं विभाजन विसरून संपूर्ण भारतीय हे एकत्रित आले आणि त्यांनी वंदे मातरमच्या अधिपत्याखाली या वंगभंग चळवळीचा मुकाबला केला.
सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं नाशिकच्या महात्मा नगर मैदानावर वंदे मातरमचा जयघोष करण्यात आला. अमरावतीमध्येही कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर छत्रपती संभाजीनगरमध्येही सामुदायिक वंदे मातरम गीत गायनाचा भव्य कार्यक्रम पार पडला. आता पाहूया आणखी एक महत्त्वाची बातमी.
Starlink satellite communications private limited अर्थात स्टारलिंक आणि महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभागासोबतच्या सामंजस्य करारामुळे अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध होणार आहे. त्यामुळे राज्यातील दुर्गम आणि अल्पसेवित भागांपर्यंत उपग्रहाधारित इंटरनेट सेवा पोहोचवण्याची दिशा ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलाय.
आयसीसी महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये प्रथमच भारतीय महिला क्रिकेट संघानं विश्वचषक जिंकला. याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व खेळाडू, प्रशिक्षक आणि सहकाऱ्यांचा वर्षा या शासकीय निवासस्थानी सत्कार केला. भारताला विश्वचषक जिंकून देणाऱ्या महिला क्रिकेट संघाचा विजय क्रीडा क्षेत्रात येणाऱ्या अनेक मुलींसाठी प्रेरणादायी ठरणार, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले.
अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था नागपूरमधील न्यूक्लिक ॲसिड टेस्टिंग सेंटरचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाला. अशा प्रकारची सुविधा असणारी एम्स ही मध्य भारतातील पहिलीच सरकारी आरोग्य संस्था आहे. याचवेळी गॅमा ब्लड इरॅडिएटर या उपकरणाचंही उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. एम्सच्या रक्तसंक्रमण विभागातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामाला गती आली आहे. राज्याचे अप्पर मुख्य सचिव के एच गोविंदराज यांनी रामकुंड परिसराची पाहणी करत सिंहस्थ पूर्व कामांचा आढावा घेतला. आयुक्त मनीषा खत्री यांनी परिसरात सुरू असलेल्या आणि नियोजित कामांची यावेळी माहिती दिली. यावेळी पुरोहित संघाकडून अप्पर सचिवांना काही सूचनाही करण्यात आल्या. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत आपण आपल्या आहाराकडे फारसं लक्ष देत नाही, पण आरोग्य टिकवण्यासाठी आणि रोगांपासून संरक्षण मिळवण्यासाठी संतुलित आहार घेणं अत्यावश्यक आहे. पाहूया या संदर्भातल्या काही टिप्स.
संतुलित आहार आरोग्य टिकवण्याचं खरं रहस्य. दिवसात आठ ते दहा ग्लास पाणी प्यावं. शक्यतो ताजं आणि घरचं अन्न खावं. आहारात थोडे प्रथिनयुक्त पदार्थ असावे. सकाळचा नाश्ता दूध किंवा ताक, उकडलेले अंडे, पोहे, उपमा, ओट्स, पराठा, फळं, केळी, सफरचंद, पपई, संत्रे, सुकामेवा, बदाम, अक्रोड. दुपारचं जेवण भात, ज्वारी, बाजरी किंवा गव्हाची चपाती, डाळ, कडधान्य, राजमा किंवा छोले, भाज्या, हिरव्या पालेभाज्या, भेंडी, दोडका, गाजर, बीट इत्यादी, थोडं दही किंवा ताक, सॅलड, काकडी, टोमॅटो, कांदा, मुळा. रात्रीचं जेवण हलका आहार, भाज्या, सूप, डाळ आणि एक दोन चपात्या. जड तेलकट पदार्थ टाळा.
महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.